तुझा चर्चा चालू आहे सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले त्यांच्या दोन्हीमुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडलाय फक्त त्यांच्या चुत्या पानामुळे तुझ्या लय ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथं यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते <laughs> तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले फुल दिलं पुण्याचं माझी प्रोसेस आहे जयंत पाटील का काय काल काय बघितलं नाही काल काल बघितलंय ना काल बघितलं आहे की नाही इथं रिपोर्टर आहे रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करी नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे माझ्या डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असेल चुक आहे सीएटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं होतं आणि कॉलेजला सीआयटी सेल डोळे बंद केले होते मला चार का, चार वेळा राऊंड द्यायला लावला सीआयटी तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेरा मारायला लावला ऍडमिशन हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेलच्या आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल कडे सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेजकडे कडे यांच्या दोन्हीमुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा सीएटी सेल मध्ये कॉलेज जा यांचा काळा बाजार यांना कडेला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला निश्चित विकले तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिट नि पोरा भरले यांनी तीन तीन, -तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंट नि भरायचे केले ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझा बापाला दिलं तू काल ऍडमिशन जर माझी प्रोसेस चालू होती मी बोलू शकते

विद्यार्थ्यांचा लाईफ चा प्रॉब्लेम सीएटी सेलकडून त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही इथं

माहिती ना दादा तुला दिवशी अंगावरती जाईल ना मग अंगावरती जाणं म्हणतात माझ्या जा मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चालली लोक आत्महत्या करतात हे ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले की द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलला काय असत कोणते शब्द नाही फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल दिलं नाही आणून दिला मी तू मला कौन्ता, कौन्ता, मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी इथून चालली जाई मी माझं वर्ष वाया घालवतीय हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळख येत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचं एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळखच सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर ते मला सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडत तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेल चा त्यांना तो सुद्धा दिला हा मा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या जर मी आले की यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास लावतो आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयर एकच एकाच कागदपत्रावरती आले त्याचं करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी टी सेल स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखीवरती ऍडमिशन नाही करायचं अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड

बरोबर पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हॅन्डल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी आहेत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हॅसियत आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेटमध्ये बसले असते एवढी <laughs> मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओ आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही